nagpurच्या जुनी कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत ट्रॅव्हल्स बसचा चालक आणि वाहक यांच्या सतर्कतेमुळे गांजा तस्करीचा प्रकार समोर आला. या कारवाई दरम्यान गुन्हे शाखेनं सुमारे सव्वीस किलो गांजा जप्त केला आहे. मात्र गांजाची तस्करी करणारा आरोपी पळून गेला असून आरोपीचा शोध सुरू आहे.
जुनी कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत जयस्वाल पेट्रोल पंपासमोर उभा ट्रॅव्हल्सची बस थांबली होती. ही बस हैदराबादहून बनारसला जात होती. यावेळी एक तरुण त्यांच्या दोन मोठ्या बॅग घेऊन बसमध्ये चढला. मात्र यावेळी बॅग जड असल्याने बस भाड्यावरून कंडक्टरशी तरुणाचा वाद झाला. त्याची हालचाल संशयास्पद वाटल्याने कंडक्टर आणि ड्रायव्हरने बॅग तपासल्यानंतर बसमध्ये येण्यास सांगितलं. कंडक्टरने बॅग उघडून ती तपासण्यास सुरुवात करताच पकडले जाण्याच्या भीतीने तरुणाने बॅग तिथेच टाकून त्यांनी पळ काढला. या बॅगमध्ये सुमारे सव्वीस किलो गांजा सापडला. त्याची किंमत जवळपास पाच पूर्णांक पंचवीस लाख रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती तत्काळ गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाला देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून गांजा जप्त केला. तपासादरम्यान या तस्करीत सहभागी तरुणाचे नाव कुणाल सिंग असे असून तो बिहारचा रहिवासी आहे. आरोपी विरुद्ध जुनी कामठी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू आहे.
या संदर्भामध्ये युनिट पाच, क्राईम युनिट पाच त्या पथकाने पोलीस स्टेशन जुनी कामठीच्या हद्दीमध्ये असलेल्या Jaiswal petrol pump, Indian Oil petrol pump आहे, जे उन्नती शोरूमच्या बाजूला आहे, तिथे एका ट्रॅव्हल्समध्ये अशा प्रकारच्या गांजाची खेप आली होती, ज्यामध्ये जो गांजा वाहून नेणारा होता किंवा त्याची तस्करी करणारा होता त्याचा आणि ट्रॅव्हल्सचे ड्रायव्हर कंडक्टर यांच्यामध्ये वाद झाला आणि त्या वादामध्ये तो माल खाली उतरवण्यात आला आणि तेथील ड्रायव्हर कंडक्टर यांना संशय आला आणि त्या संशयावरून त्यांनी युनिट पाचचे जे अंमलदार आहेत त्यांना माहिती दिली. युनिट पाचचे अंमलदार तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी त्या मालाची तपासणी केली असता त्यांना तो गांजा असल्याचं आढळून आल्याने युनिट पाचचे तत्कालीन युनिट प्रमुख आणि त्यांच्या टीमने संपूर्ण कारवाई केली आणि केलेल्या कारवाईबाबत फिर्याद त्यांनी पोलीस स्टेशन जुनी कामठी येथे दिली, त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकूण गांजाची जी ही आहे ती सव्वीस किलो एकशे अठ्ठावीस ग्रॅम असून त्याची एकंदरीत किंमत पाच लाख बावीस हजार रुपये आहे आणि यामधील जो आरोपी आहे हा पसार झालेला आहे. आता आमच्याकडे जो गांजा जमा झालेला आहे त्याची पुढील कायदेशीर कारवाई आम्ही न्यायालयातून पार पाडून आरोपीचा शोध घेऊन आरोपीला अटक करणार आहोत. यामध्ये असं निदर्शनास येत आहे की जी ट्रॅव्हल्स आहे ती हैदराबाद ते बनारस जाणार होती, तर मुळातच तो गांजा कुठून अपलोड करण्यात आलेला आहे याबद्दलचा शोध घेणं हे तपासी अधिकाऱ्याला आम्ही सांगितलेलं आहे. म्हणजेच आपल्याला त्याचा मूळ का मूळ जागेचा शोध घेऊन आरोपीपर्यंत पोहोचणं अतिशय सोपं होणार आहे.